एक विषय असा आहे की दोन हजार चौदा ते चोवीस या दहा वर्षामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वामध्ये ज्या सरकारनं विकसित भारतासाठी प्रयत्न केले ज्या वेगवेगळ्या योजना आणल्या सामान्य माणसाला विकासाच्या प्रक्रियेत सहभागी करून घेण्याचे ज्या अनेक उपाययोजना केल्या विकास, के विकास लोकांपर्यंत पोचला दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये पहिल्या पंचवर्षीमध्ये चांगलं काम केलं दोन हजार चौदा ते चोवीसमध्ये आम्हाला सतरा कोटी मतं होती चौदाच्या निवडणुकीमध्ये सगळ्या देशामध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला जेव्हा पुन्हा निवडणूक झाली त्यावेळेला त्या निवडणुकीत तेवीस कोटी आम्हाला मतं मिळाली दोन हजार चौदाला जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा काँग्रेस नको म्हणून भाजपला स्वीकारलं होतं आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला भाजपच पाहिजे म्हणून भाजपला एन डी एला जनतेनं स्वीकारलं आणि या दहा वर्षामध्ये आम्ही ज्या पद्धतीने पुढे विकास केला की ग गरीब कल्याणापासून महिलांच्या योजनापासून युवकांच्या योजनांपासून शेतकऱ्यांच्या योजनापासून ते अगदी चांद्रयाना मोहिमेपासून रेल्वेचे सगळ्या डेव्हलपमेंट असतील विमानतळाच्या डेव्हलपमेंट असतील रस्त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंट असतील विमानतळाच्या असतील आरोग्याच्या हॉस्पिटलच्या असतील वैद्यकीय शिक्षणाच्या असतील शिक्षण क्षेत्रातले असतील वेगवेगळ्या जागतिक उपक्रम झाले टनेलमध्ये याच्यामध्ये आपापले सगळे परंतु इतका सगळ्या विकासाची दिशा पकडलेली असताना आणि आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला आम्ही सामोरं जाताना ज्यावेळेला स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण आता साजरा केला त्यावेळेला आम्ही संकल्पित असं झालो की देशाची जेव्हा शताब्दी येईल त्यावेळेला शताब्दीमध्ये विकसित भारत कसा असेल तर आज या दहा वर्षामध्ये काम करून आपली परदेशी गंगाजळी परदेशी चलनाची वाढ ही आपल्याकडे चांगली झाली ज्या मनमोहन सिंगाच्या काळामध्ये सुद्धा त्याच्या आधी सत्तेचाळीस टन सोनं आम्हाला घाण टाकावं लागलं होतं ही आमची परिस्थिती होती एका बाजूला सामग्री खरेदी करायला पैसे नाहीत म्हणून ते सरकार नेहमी सांगायचं सा। परंतु एक आत्ता आपल्याकडे सातशे पंधरा टन सोनं आणि परदेशीशिवाय फॉर याची गंगाजळी सुद्धा ही मोठ्या प्रमाणात केली हा भारताचा विकासाचा मुद्दा आहे दुसऱ्या बाजूला आज युद्धसामुग्रीमध्ये आम्ही स्वतः युद्धसामग्री बनवतो आहे आणि निर्यात करतो आहे आत्मनिर्भर झालेलो हो। आहोत आज आतंकवादाचा मुकाबला करताना आपल्या शेजारचा देश पाकिस्तान हा जसा आम्हाला दरवेळा त्रास द्यायचा सगळ्या देश सगळ्या जगाच्या प्लॅटफॉर्मला त्या ठिकाणी आतंकवादाचं समर्थन करणार कोणी नाही अशा पद्धतीनं ना, आपला विचार पोचला आणि आज पाकिस्तान एकटा पडलेला आहे आज पाकिस्तानच्या हालकशामुळे आज काश्मीर स्वतंत्र आमचं तीन सत्तर कलम रद्द करून हा जो काही विषय झाला या बाजूचा त्याच्यामुळे आतंकवादाला त्या ठिकाणी पायवंत बसलेला आहे दोन हजार चार ते चौदामध्ये जवळजवळ नव्वद ते शंभरपर्यंत बॉम्बस्फोट देशामध्ये झाले परंतु चौदाच्या पुढचे बॉम्बस्फोटांची मालिका थांबली हा बदल लक्षात घेता आता दोन हजार चोवीसला ज्यावेळेला आम्ही संकल्पित होतो आहे की आम्हाला आत्तापर्यंत आम्ही या स्थितीमध्ये पाचव्या भारत जगातली चांगली सत्ता म्हणून आर्थिक सत्ता म्हणून आम्ही उदयाला या ठिकाणी येतो आहे पण आम्हाला तिसरी महासत्ता देशाम जगामध्ये तिसऱ्या स्थानावर जाण्यासाठी आत्ता आपल्या आगेकूच चालू आहे आणि जेव्हा भारताची शताब्दी सुरू असेल त्यावेळेला आपण एका विश्वगुरूच्या रचनेमध्ये जगाला मार्गदर्शन करण्याच्या प्रकर्षाच्या स्थितीमध्ये आपण असू तर त्या दिशेनं जात असताना भाजप एका बाजूला असं काम करत असताना मोदींसारखं नेतृत्व काम करत असताना काँग्रेस मात्र याला खीळ घालण्यासाठी प्रयत्न करते पुन्हा तेच कायदे पुन्हा अल्पसंख्यांकाचं तुष्टीकरण पुन्हा अल्पसंख्यांकाचं दृष्टिकोन बहुसंख्यांकांना त्या ठिकाणी स अस्मिता ठेचायच्या हे ते करतायत आणि त्यामुळं काँग्रेसचा जाहीरनामा हा ज्या आमच्या ऐतिहासिक स्थितीमध्ये जे जे कार्यकर्ते पक्षाचे कार्यकर्ते कामकाज करतात त्यांना जुनी आठवण झाली की एकोणीसला छत्तीसला ज्या पद्धतीनं मुस्लिम लीगनं जाहीरनामा जाहीर केला होता आणि चाळीसला फाळणी आली होती तसं ज्या जाहीरनामा काँग्रेसला दाखवून काय दोन चार वर्षामध्ये पुन्हा देशाला दुसऱ्या फाळणीकडे न्यायचं आहे का अशी स्थिती काँग्रेस निर्माण करते तर एका बाजूला विकासाचा वारू तिकडे उधळलेला असताना काँग्रेस मात्र त्या ठिकाणी ब्रेक लावायचं काम करते आणि काँग्रेसची ही बाजू प्रकर्षानं समोर यावी लोकांना सांगितलं लो पाहिजे की या दोन हजार चोवीसच्या मतदानामध्ये काँग्रेसला म्हणजे देश काँग्रेसला मत म्हणजे देशाच्या फाळणीला मत आणि जर भाजपाला मत दिलं तर भाजपाच्या विकसित भारताच्या संकल्पाला मत दोन हजार सत्तेचाळीसच्या शताब्दीच्या दिशेने जाणारा भारताला मत असं राहणार आहे त्या हा स्पष्ट फरक दिसण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन होतं मला असं वाटतं की आपल्याशी सगळ्या भावना व्यक्त केल्यानंतर आपल्याकडनं या निश्चित आहे अशाच भावना पुढं पोचतील अशी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद नाही याच्यामध्ये एक एक बघा दर कुठले एक जे जे अर्थशास्त्र आहे सगळं देशाचं त्याच्यामध्ये दे कुठे कुठे सामान्य माणसाला सोयीचं होईल अशा सगळ्या योजना राबवण्यासाठी प्रयत्न केले आहेत आधी गॅसला रांगा किती लागायच्या गॅसची मोनोबोली किती होती गॅसची रांग पाहिले गेलं दहा वर्षामध्ये कुठं लागले ब्लॅकने मिळायचं सिलेंडर तशी स्थिती नाही झाली त्याच्यामुळे अनेक उपाययोजना त्याच्यामध्ये केल्या गेल्या गॅसचे दर वाढले असतील तर फक्त गॅसचे दर वाढलेले नाही आहेत त्याचं सगळंच वाढलेलं आहे महागाई आयुष्यावरती परत एक वेगळा विषय मोठा होऊ शकतो साहेब दहा वर्षापूर्वी ज्या प्लॉटची किंमत होती आज किती किंमत आहे पण त्यांनी जे आश्वासन दिले त्याच्यावर त्यांच्या आश्वासनावर काय त्यांचे आश्वासन पाळताना निवृत्त दि निवडून तर दिलं पाहिजे लोकांनी भिंगाना शोधावं लागल शरद पवार कुठे पुढं इलेक्शन नंतर आमच्या दृष्टीनं देशाची फाळणी होण्याच्या दृष्टीनं ज्या पद्धतीनं समाजामध्ये धर्मामध्ये जी दुही माजवण्याचा काँग्रेसचा जाहीरनामा आहे त्याच्यावरती आम्ही जास्त आता हे करतोय कारण देशाचे आता हा लोकसभेची निवडणूक आहे त्यांचं फक्त बारामतीच्या निवडणूक नाही यांची एकट्याचा विषय करायला त्यांचा त्यांचं आय कुठं काय अस्तित्व आमचा महाराष्ट्रामध्ये पंचाळीस प्लसचा नारा आहे त्याच्यामध्ये ते दोन उरल्या दोन तीनमध्ये कुठं बसतील कुठेतरी जाती आहे जनगणना दिलं आहे त्याला आपण समर्थन देत आहे नाही मुळात काँग्रेसच्या जाहीरनाम्यानं विषय लक्षात घ्या काँग्रेस पंचावन्न वर्ष स्वतः सत्तेत होती दहा पंधरा वर्ष दुसऱ्यावर सत्तेमध्ये होती ज्या ठिकाणी तेव्हा ते सत्तेत होते ह्या समस्या वाढवल्या कोणी सगळ्या ज्यांनी समस्या वाढवल्या त्यांनी आता सांगायचं आम्ही आता करू म्हणजे तुम्हाला इतके दिवस करायला रोखलं कुणी होतं सामाजिक अन्याय केला कुणी ज्यांनी सामाजिक अन्याय केला त्यांनी सामाजिक न्याय देतो हे सत्तर वर्ष अनुभव तीन पिढ्या आमच्या खपल्या संघर्ष करता करता आता त्यांनी सांगायचं का आम्ही हे त्यांच्यावर विश्वास कसा ठेवतो आपण त्यांना सत्ता देणार कोण त्यांचे चारशे चाळीस झाले आता चार पाचवरती डबल डिजिटवर काँग्रेस जात नाही भारतामध्ये आत्ता त्याच्यामुळे काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर आपण स्टिकअप राहायचं का काय पण ज्याप्रमाणे जाती आश्वासन त्यांनी विषय काँग्रेसच्या जाहीरनाम्याविषयी आम्ही काही सहमत नाही आम्ही आमच्या जाहीरनाम्यात सांगितलंय ना आम्ही आमचा जो विकसित भारताचा संकल्प म्हणून जो संकल्पपत्र जे जाहीर केलं आहे त्याच्यामध्ये आम्ही आमच्या सगळ्या योजना दिल्या आहेत आणि त्याच्यामध्ये सम समग्र समाज कल्याणाची योजना आहेत त्याच्यामध्ये आम्ही कोणालाच बाजूला ठेवलेलं नाही आहे आमच्या आभार त्या आम्हाला कृतीतून उत्तर आहे जेवढ्या योजना भाजपनं सरकारनं एन डी एच्या सरकारनं गेल्या दहा वर्षात राबवल्या कुठली योजना आम्ही धर्मावर आधारित केलेली नाही आहे बावन्न कोटी लोकांनी बँकाचे अकाउंट उघडले आम्ही म्हटलो का की मुस्लिमांचा अकाउंट उघडू नका ख्रिश्चनांचं अकाउंट उघडू नका एलईडी बल्ब घरोघरी पोचवलं सांगितलं मुस्लिमांच्या घरी येऊ नका काही हिंदूंच्या घरात फक्त द्या असं सांगितलं का नाही ना सांगितलं आवास योजना राबवली सगळ्या योजना कुठली गॅस योजना राबवल्या आम्ही जातीच्या आधारावर धर्माच्या आधारावरती सरकार चालवलं नाही आमचे गरीब कल्याणाचा मंत्र आहे युवाच्या विकासाचा मंत्र आहे महिलांच्या विकासाचा मंत्र आहे आणि शेतकरी विकासाचा मंत्र आहे समग्र भारताचा विषय जनगणना जन जावड़ा जनगणना ही स सतत चालणारी प्रक्रिया आहे ती होतच राहते फक्त काँग्रेसने याच्याकडे दुर्लक्ष केलं म्हणून या समस्या उद्भवल्यात सत्तर वर्षानंतर आम्हाला या विषयावरती बोलावं लागतं याला याला जबाबदार कोण आहे काँग्रेसच आता व्हायला पाहिजे आता ती ती निरंतर चालणारी प्रक्रिया नाही ती प्रशासकीय बाब आहे भाजपला लुटलं असं ते मी नाही काँग्रेसच्या म्हणण्याला आधार काय काँग्रेसच्या म्हणण्याला आधार काय उलट काँग्रेसचे जे दोष आम्ही दाखवतो त्याला आधार आहे सगळे काँग्रेसच्या ह्या म्हणण्याला आधार कुठे कशाला दहा वर्ष नरेंद्र मोदी सारखं नरेंद्र मोदी एक भ्रष्ट छप्पा तुम्ही ठेवू शकत नाही नाही विषय साहेब असे आता ज्या ज्या छोटे स शेतकऱ्याला सहा हजार रुपये केंद्र सरकार आणि सहा हजार राज्य सरकार हे त्याच्या खात्यामध्ये जमा करतात आज डायरेक्ट बिन जो खात्यामध्ये जे पैसे कुठल्या ना कुठल्या कारणाने योजनांच्या जमा होतात याच्या आधी काय व्हायची ही परिस्थिती याच्या आधी पैशाला कसं तुम्हाला आता हे जग जाहीर झाले की आपण पुन्हा पुन्हा ते बोलतो की राजीव गांधी एकदा बोलले होते की मी रुपया पाठवतो हो तेव्हा पंच्याऐंशी पैसे पोच पंधरा पैसे पोचतात आज रुपया पाठवल्यानंतर रुपयाच घरात पोचतो ही यंत्रणा ही यंत्रणा लावली ना डिजिटलचे जे सगळे परिणाम झाले सगळे संघटने करण्याचे परिणाम झाले नाही एक एक बघा दहा वर्षामध्ये नव्यानं उद्योजक कुठले भारतात तयार झाले नाहीत जे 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 पहिले जे करार ज्यांचे ज्यांच्याशी होते त्यांचे करार काँग्रेसनं तसे केले त्याच्यामध्ये दे सुधारून देशाला पूरक असे करार करून पुन्हा काम केले त्यांच्याकडे काय एका उदाहरणावर बोलावं चला आता आपण उदाहरण आदा तुम्हाला आदानीवरती बोला आदानी काय निर्मिती कधी आदानीची आमची निर्मिती आहे का एक आमची निर्मिती आहे पहिला एअरपोर्ट कोणी दिला मुंबईचा आदानीला मुंबईचा एअरपोर्ट ना आम्ही दिला होता कशाला उगच उकरून काढायचं आता झेप आम्ही दुसऱ्या बाजूला घेतोय तेव्हा यांचं किती उगाळा काढायचं यांचं काँग्रेसवाल्यांचं शरद पवारांनी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे त्यामध्ये महिलांना नोकऱ्यांसाठी पन्नास टक्के आरक्षण देण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे कॅशची दर आहे सिलेंडरची ते कमी करण्याचं आश्वासन असं चांगला विषय या निमित्तानं तुम्ही आपण प्रेसला घेतला आहे की संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये विधान स सभांच्या याच्यामध्ये एक तृतीयांश महिला आरक्षण पुढच्या निवडणुकापासून येण्याचा संसदेमध्ये आपण ठराव पारित केला हे समग्र महिला विषयासाठी हा वळ विषय झाला साहेब महिलांसाठी ज्या योजना घेतो आपण त्यावेळेला आता तुम्ही बघा मॅटर्निटी लिव्ह आधी किती दिवसाची होती आता किती दिवसाची शरद पवारांनी वयाच्या शहाऐंशी वर्षी त्यांना हे समजावं की ही योजना राहिली आपल्याकडनं हे आमच्या कृतीचं पुढचं पाऊल आहे